जम्मू काश्मीरमधील शोपियानमध्ये आज एक मोठी कारवाई करण्यात आली. त्यामध्ये हायब्रिड दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे. दोन जे हायब्रिड दहशतवादी आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली. ते लपून बसले होते. त्यानंतर लष्कराच्या संयुक्त ऑपरेशनमध्ये, म्हणजे यामध्ये जम्मू काश्मीर पोलीस, त्यानंतर सोबतच बघितलं तर भारतीय लष्कराचे जवान आणि सोबतच चौरा चौवेचाळीस पॅरामिलिटरी फोर्सेस सहभागी झाल्या होत्या. या सगळ्या कारवाईमध्ये दोन दहशतवाद्यांना अटक करण्यात आली आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यामधला एक आहे इरफान बशीर आणि दुसरा जो आहे तो उजेर सलाम. हे दोनही दहशतवादी जे आहे हायब्रिड दहशतवादी आहे अशा प्रकारची माहिती जम्मू काश्मीर पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे हायब्रिड दहशतवादी काय असतात याची संकल्पना जाणून घेण्याची आवश्यकता आहे. आणि ज्या पद्धतीनं माहिती मिळते की हायब्रिड दहशतवादी हे गुप्त पद्धतीने कारवाई करत असतात, या संदर्भात जर बघितलं आपण तर अत्यंत महत्त्वाचं हे आहे की या निमित्ताने हायब्रिड दहशतवादी ही संकल्पना आहे जी हे दहशतवादी आहे लष्कर ए तोयबाशी संबंधित असल्याची माहिती पुढे आली आहे. आणि यामध्ये जर बघितलं ज्या पद्धतीनं माहिती मिळते साधारणतः या हायब्रिड दहशतवाद्यांना कारवाई करताना लष्करांना मोठं आव्हानांना देखील पुढे जावं लागतं. एक प्रकारे ज्या पद्धतीने ह्या हायब्रिड दहशतवादी असतात याचे शब्दाचा जर अर्थ अर्थ घेतला तर आपण हे या व्यक्तींचं वर्णन करण्यासाठी अतिशय कठीण आहे, कारण की हा पारंपरिक शब्द नाही आहे आणि हे पारंपरिक दहशतवाद्याप्रमाणे कारवाई करत नाही, लपून छपून ही कारवाई करत असतात. त्यामुळे हे हायब्रिड दहशतवाद्यांचं मोठं एक आव्हान लष्करापुढे आहे. हे दहशतवादी हे प्रशिक्षित नसतात, यांच्याकडे शस्त्रास्त्र जरी असले पण हे दहशतवादी कृत्यामध्ये थेट सहभागी होण्यापासून टाळतात. एक प्रकारे दहशतवाद्यांना जमिनीवरती जी मदत करावी लागते त्या त्यामध्ये हे लोक हे सगळे दहशतवादी सक्रिय असतात. एखाद्या दहशतवाद्याचा संघटित थेट संबंध या दहशतवाद्यांना नसतो, पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं हे दहशतवादी कृत्यामध्ये एक प्रकारे जे दहशतवादी थेट सहभागी होतात त्यांना सहकार्य करत असतात, त्यांच्यासाठी माहिती एकत्र करण्याचं काम करतात, त्यांना माहिती पोहोचवण्याचं काम देखील हे करतात. पण यांची विचारसरणी जी आहे हे निश्चितपणे दहशतवादी विचारसरणीचे असतात. एक तर यामध्ये जे त्यांचं प्रमुख वैशिष्ट्य जर बघितलं आपण, हे स्थानिक नागरिक असतात. हे सहसा सामान्य नागरिकासारखे वागतात आणि त्यांच्यासारखेच वाटतात देखील. सोबत सोशल मीडिया किंवा इन्फ्लुएन्सर जे असतात, प्रोको प्रोपोगंडा करणारे जे दहशतवादी असतात त्यांच्या कट्टरपंथी विचारसरणीला अनुसरून हे सर्व इंटरनेटच्या माध्यमातून एकत्र येत असतात. सोबतच कधीही आणि कुठेही हल्ला करण्याची क्षमता या दहशतवाद्यांमध्ये असतात. हे लोक जे असतात हे दहशतवादी असतात, पारंपरिक नेटवर्कचा भाग नसल्यामुळे यांना ओळखणं देखील कठीण होत होत असतं. लोन उर्फ जो प्रकार आहे या प्रकारामध्ये हे दहशतवादी हल्ले करत असतात, ते अनेकदा पा पाहिलेलं आहे. हे एकटेच काम करतात दहशतवादी, त्यामुळे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि यांच्यामध्ये सोबतच हे दहशतवादी डिनॅबिलिटी हा जो मोड आहे त्याच्यामध्ये हे कार्यरत असतात आणि संघटनात्मक सहकार्य नसल्यामुळे किंवा संघटनात्मक ओळख नसल्यामुळे हे लपून छपून ज्या पद्धतीने कार्य करत असतात यामध्ये हे दहशतवाद्यांचा मोठा सहभाग असलेला पाहायला मिळाला आहे. जम्मू काश्मीरमध्ये साधारणतः काही स्थानिक युवक जे आहे अचानक या द-, अशा प्रकारच्या दहशतवादी हल्ल्यात सहभागी झाल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे यांच्याकडे कुठलाही इतिहास नसतो, यांची कुठलीही माहिती लष्कराकडे नसतं आणि सोबतच हे जे दहशतवादी आहे हायब्रिड पद्धतीने लोकांना एकत्र करण्यासाठी माहिती देतात, माहिती पोहोचवतात. त्यामुळे हे जे दहशतवादी आहे हायब्रिड दहशतवादी यापुढे ल-, सुरक्षा यंत्रणेपुढे एक मोठं आव्हान निर्माण झालेलं आहे. सोबतच ज्या पद्धतीनं माहिती मिळते, साधारणतः या ज्या हायब्रिड दहशतवाद्यांची संकल्पना जर बघितलं तर ऑपरेशन सिंदूरमध्ये देखील हे दहशतवादी आपल्याला पाहायला मिळाले होते. ज्या चार दहशतवाद्यांनी प्रमुख, अ, मुसा याच्या नेतृत्वामध्ये कारवाई केली होती, त्या चारही दहशतवाद्यांना माहिती पोहोचवण्याचं काम जे आहे या हायब्रिड दहशतवाद्यांनी केलं होतं. आणि हायब्रिड दहशतवादी जे असतात त्यामध्ये की काही नऊ ते दहा दहशतवाद्यांना सध्या अटक करण्यात आली आहे आणि हे जे दहशतवादी आहे आज देखील शोपियानमध्ये अटक करण्यात आली आहे आणि या शोपियानमध्ये अटक केलेल्या दहशतवाद्यांकडून मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्र आणि दारुगोळा देखील जप्त करण्यात आले आहे. पण यंत्रणेपुढे एक मोठं आव्हान निर्माण केलं आहे हायब्रिड दहशतवाद्यांनी. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट मुनमुनसह प्रशांत लेमदास, news eighteen lokmat.